मी शपथ घेऊन सांगतो की लिंबाचा रस आणि सेंधव मीठ एक ग्लास पाण्यामध्ये एकत्र केल्याने असं इफेक्टिव्ह औषध बनेल जे पचनाच्या कुठल्याही त्रासावर अक्षरशः जादू करेल.
हे कसं शक्य आहे?
शक्य आहे, कारण लिंबामधलं व्हिटॅमिन सी आणि पोटॅशियम आणि सेंधव मिठातलं मॅग्नेशियम आणि कॅल्शियम हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा आतड्यांमधलं सडलेलं अन्न आणि गॅस बाहेर निघून पोट त्वरित शांत होतं.
बरोबर आहे. पूर्वी सुद्धा कोणाचं पोट दुखत असेल तर गरम पाण्याबरोबर लिंबू आणि मीठ प्यायला द्यायचे.
एकदम बरोबर. जर लिंबू आणि सेंधव मीठ हे गरम पाण्यात एकत्र करून पिलं तर हे दुप्पट प्रभावी होतं. पण हे कधी प्यायचं हे माहित नसेल तर याचा काही फायदा होत नाही. त्यासाठी नीट ऐका. रसाळ लिंबू घेऊन अर्धा ग्लास कोमट पाण्यात पिळा आणि त्याच्यामध्ये चिमूटभर सेंधव मीठ मिसळा आणि सकाळी उठल्यावर अनुशापोटी प्या. आखडलेले सांधे सात दिवसामध्ये मोकळे होतील. हेच पाणी तुम्ही जेवल्यानंतर प्या. पचनाचे कोणतेही त्रास बघता बघता दूर होतील. आयुर्वेदानुसार लिंबामध्ये आम्लरस असतो आणि सेंधव मिठात लवण रस असतो. जेव्हा हे दोन्ही उष्ण असलेल्या गरम पाण्याबरोबर एकत्र येतात तेव्हा पचनशक्तीला हत्तीचं बळ देतात.
म्हणून तर आपलं आयुर्वेद सर्वश्रेष्ठ आहे. पण सर, हाडांच्या वेदनेवरही काम करेल का?
नक्कीच काम करेल, पण हाडांच्या वेदना जर एका लिमिटच्या वर झाल्या असतील तर एकदा जीवन ऊर्जा चिकित्सेचा पण अनुभव घ्या. जीवन ऊर्जाने हाडांमध्ये एक नवीन प्राण शक्ती भरली जाते.
Thanks sir, आज खूप छान माहिती मिळाली.
Thanks मला म्हणू नका. पहिलं thanks आयुर्वेदाला म्हणा आणि दुसरं thanks त्या जीवन ऊर्जाला म्हणा जे आपल्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आले आहेत.